नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जीजी आता मंजिरीला म्हणत असते, मंजिरी तुझा आणि माझा आता कसलाही संबंध नाही आहे. तशी तू या घरची सूनच होती. माझा लेक तर केव्हाच गेलाय, त्यामुळे तुला राहायचं असेल तर तू राहू शकतेस. तशी आम्ही तुझी जबाबदारी का घ्यायची? तू तुझा निर्णय घे. तुला जमत असेल तर सून बनून इकडे राहा, नाहीतर तू इकडनं जाऊ शकते. तशी तू तुझ्या भावाकडे जाणारच होती ना, मग अजून कसा आला नाही तुझा तू भाऊ तुला घ्यायला? नाहीतर मीच एक काम करते, मी तुझ्या भावाला फोन करते आणि मग तो येईल आणि तुला इकडनं घेऊन जाईल. माझा निर्णय झालाय. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं तू असं कसं बोलू शकते? तेव्हा लगेच आता जीजी ओरडतच म्हणू लागते, माझं बोलून झालंय मंजिरी, आणि मी जो निर्णय घेतलाय तोच योग्य आहे. राया, मी तुझी आई आहे आणि आजपासनं माझा मुलगा याच घरात राहील. राया, तुला कुठेही जायची गरज नाही आहे. हा माझा शेवटचा निर्णय असेल. असे म्हणून आता लगेच रागाच्या भरातच जीजी आतमध्ये निघून जाते. आता मात्र मंजिरीला खूपच वाईट वाटतं, ती रडत असते. त्याच वेळेस आता ती रुजिदाकडे बघू लागते. रुजिदा ही लगेच आता रागातच मंजिरीकडे बघत रूममध्ये निघून जाते. आता मंजिरी नानांकडे बघू लागते. नानाही एक शब्दही न बोलता रूममध्ये निघून जातात. आता मात्र उरलेला असतो तो राया. राया मिस फायरकडे एकटक बघत असतो. तर इकडे डोकावून हे सगळं शशिकला बघत असते. शशिकला मात्र खूपच खुश झालेली असते, कारण आज मंजिरीबरोबर जिजीचं जे काही नातं असतं ना तेही तुटलेलं असतं. त्यामुळे शशिकलाला तर फारच आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, वाह, याला म्हणतात मुळावरच घाव, मुळा सगळं दोन तुकडे बाजूला. मंजिरी, मला जे जे हवं होतं ना तू ते तेच केलं आणि तसंच वागली. त्यामुळे मंजिरी, आता या रायाचं प्रेम तुला कधीही आयुष्यात मिळणार नाही. आता बघच मी काय काय करते ते. असे म्हणत आता शशिकला हसत असते. त्याच वेळेस मंजिरी आता रायाकडे बघते आणि रडतच आपल्या रूममध्ये जाते. आता संध्याकाळ झालेली असते. आता मंजिरीबरोबर घरात कोणीच बोलत नसतं, नाना, रुजिदा ना जीजी ना राया. मंजिरी आता एकटी सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवते. सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. मंजिरी आता राया, जीजी, नाना आणि रुजिदा चौघांसाठी जेवणाचं ताट घेऊन येते. मंजिरीने सगळ्यांसाठी वरण भात, भाजी, चपाती सगळा स्वयंपाक बनवलेला असतो, पण मात्र कोणीही जेवायला तयार नसतो. त्याच वेळेस आता मंजिरी नानांना म्हणू लागते, नाना तुमचा माझ्यावरती राग आहे हे मी समजू शकते, पण अन्नावरती राग काढू नये ना. त्यामुळे प्लीज नाना दोन दोन घास खाऊन घ्या. रुजिदा चल पटकन सगळ्यांनी जेवण करून घ्या बरं. त्याच वेळेस जीजी रागातच मंजिरीकडे बघते आणि सगळ्यांना म्हणू लागते, एक दिवस खिचडी खाल्ली तर माणूस मरत नाही. मी सगळ्यांसाठी खिचडी बनवून आणते, तोपर्यंत थांबा सगळ्यांनी. असे म्हणून आता जीजी लगेच किचनमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी नानांना म्हणू लागते, नाना अहो जीजीला तुम्ही तरी समजावून सांगा ना, असं का वागते ती माझ्याशी? नाना एक नाही दोन नाही गप्प असतात. तेव्हा लगेच आता जीजी खिचडी बनवते, मीही तिला मदत करते असे म्हणून आता नानांना सांगतच रुजिदाई किचनमध्ये निघालेली असते.
त्याच वेळेस मंजिरी तिला थांबवते आणि म्हणू लागते, रुजू अगं तू तरी जीजीला समजाव ना, ती बघ ना कशी वागते. अगं मी एवढा सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवलाय, मग हा स्वयंपाक खायचा सोडून तुम्ही खिचडी का खाताय? मी एवढं प्रेमाने तुमच्यासाठी बनवलंय ना, खा की मग हा स्वयंपाक. तेव्हा रुजिदा ही आता एक शब्द न बोलता लगेच किचनमध्ये निघून जाते. मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटतं, ती तिथेच उभी असते. त्याच वेळेस आता इथे जीजीने सगळ्यांसाठी ताटात खिचडी वाढून आणली असते. आता रुजिदा, राया, नाना, जीजी सगळेजण खिचडी खाऊ लागतात. मंजिरीला मात्र फारच वाईट वाटतं. आता मंजिरी लगेच रडतच आपल्या रूममध्ये निघून जाते. सगळेजण तिच्याशी बोलणं बंद केलेलं असतं, याचं तिला खूप दुःख होतं. आता रुजिदा तिच्या रूममध्ये बसलेली असते. इथे संध्याकाळ झालेली असते. त्याच वेळेस आता मंजिरी येते आणि लगेच रुजिदाला ओरडतच म्हणू लागते, रुजिदा अगं एवढे सगळे माझ्याशी असं का वागतायत? असं काय चुकीचं केलंय मी की ज्यामुळे एका क्षणात माझी जवळची माणसं माझ्यापासून दूर गेलीत, माझ्याबरोबर नातं तोडून टाकले, असं काय चुकलंय माझं? तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, मंजिरी तुझं चुकलंय मंजू, अगं तू फक्त चूक नाही तर घोड चूक केली रायाला नकार देऊन. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो ना, मी फक्त रायाला नकार दिला म्हणून तुम्ही माझी एवढी जवळची माणसं असून माझ्याबरोबर असलेलं नातं तोडून टाकलं, फक्त रायाला नकार दिला म्हणून. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, कारण मंजिरी रायाचा तुझ्यावरती अतिशय जीव आहे हे तुझ्या लक्षात असूनही तू त्याला नकार देऊन मोठी चूक करते. मंजिरी अगं असं का वेडेपणा करते तू? अगं मंजिरी रायासारखं प्रेम तुझ्यावरती कोणीही करू शकत नाही. अगं वेड्यासारखं प्रेम करतो, जीवापाड प्रेम आहे आणि तो तुला अगदी सुखात ठेवू शकतो मंजिरी, पण तरीही तू त्याला नकार देऊन मोठी चूक केली. मग काय करणार आहोत आम्ही? बोल ना, बोल ना मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजिदा अगं पण माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, मंजिरी अगं मला माहिती आहे तुझ्या मनात काय, तुला राया आवडतो ना, सांग ना मंजू, बोल ना. तेव्हा मंजिरी लागते, नाही रुजिदा असं काही नाही आहे. तेव्हा रुजिदा आता मंजिरीला तिथे कॉटवरती बसवते आणि म्हणू लागते, मंजू मी तुझ्या मनातलं चांगलंच ओळखते, नक्कीच काहीतरी कारण आहे ज्यामुळे तू असं वागली. मी तुला चांगली ओळखते मंजू, मला माहिती आहे तुझ्या मनात रायाबद्दल प्रेम आहे, तुला राया आवडतो आणि तुलाही माहिती आहे रायाचं तुझ्यावरती किती प्रेम आहे, मग तरी का नकार देतेस मंजू त्याला? तेव्हा मंजिरी रडू लागते. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, मंजिरी काय झाले अगं, का रडतेस तू? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, रुजिदा तू जे काय बोलते ना ते अगदी बरोबर आहे, रायाचं माझ्यावरती जीवापाड प्रेम आहे, राया माझ्यासाठी काहीही करू शकतो आणि रायासारखं दुसरं माझ्यावरती कोणी एवढं प्रेम करू शकत नाही आहे गं खरंच. आणि रुजिदा तुला सांगते, माझंही रायावरती प्रेम आहे. खरं तर माझं एवढ्या दिवसापासनाचं प्रेम मला समजत नव्हतं, पण आज त्याची मला जाणीव झाली होती. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो ना मंजू, झाली होती ना तुला जाणीव, अगं मग का नकार दिला, का असं वागली? त्यावर लगेच आता मंजिरी म्हणू लागते, कारण रुजिदा एवढ्या दिवसाच्या प्रेमाची मला जाणीव झाली म्हणून मी माझ्या विठुरायाच्या मंदिरात गेले होते आशीर्वाद घ्यायला, कारण मला माझ्या प्रेमाची कबुली द्यायची होती ना, आणि माझं प्रेम रायावरती किती आहे हे सगळं त्याला सांगायचं होतं, म्हणून मी विठुरायाचा आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरात गेले.
तिकडे एक गुरुजी भेटले. त्या क्षणाला आता राया हे सगळं काही ऐकत असतो भिंती आड लपून. तेवढ्यात लगेच आता गुरुजींचं नाव घेताच राया म्हणू लागतो, काय गुरुजी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो रुजिदा, एक गुरुजी आले तिकडे. आणि आता गुरुजींनी जे काही मंजिरीला सांगितलेलं असतं तो सगळा प्रकार आता इथे मंजिरी रुजिदाला सांगू लागते. कसं गुरुजींनी सांगितलं की तुझ्या आयुष्यात जे कोणी प्रेम करतं, तू ज्यांच्यावरती प्रेम करते त्यांच्या नशिबात फक्त मृत्यूयोग आहे, त्यांना लगेच मृत्यूपाषाण होईल, ते तुझ्यापासनं दूर जातील. तुझ्या आयुष्यात जे कोणी प्रेम करणारे लोक असतील त्यांच्यावर तू प्रेम करू नको, त्यांच्यापासनं दूर जा. हा सगळा प्रकार आता मंजिरीने रुजिदाला सांगितलेला असतो. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, हो रुजिदा, कारण मी एक नंबरची अपशकुनी अपशकुनी. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजिरी रडू नको, शांत हो, अगं असं काही नाही आहे. त्याच वेळेस इकडे राया मात्र डोक्याला हात लावतो, कारण हे सगळं मिस फायरच्या मनात भरवलंय. तर आता मंजिरी पुन्हा रुजिदाला म्हणू लागते, एवढंच नाही रुजिदा, अगं ते गुरुजी म्हणतायत ना ते सगळं खरं आहे. आता तूच बघ ना, मी ज्या माणसावरती प्रेम करते तो माणूस माझ्या आयुष्यातनं निघूनच जातो. आता मिहीरचं बघ, माझं त्याच्यावरती किती प्रेम होतं, पण काय झालं, तोही मला सोडून गेला, माझे आईवडीलही मला सोडून गेले आणि मी ज्याच्या कोणाच्या आयुष्यात जाते, ज्याच्याजवळ असते त्याला फक्त माझ्यामुळे त्रास होतो रुजिदा. आता नानाजीजीचं बघ, रायाचं बघ, जेव्हापासून मी त्याच्या आयुष्यात आले तेव्हापासून त्याला फक्त संकटांचा सामना करावा लागतोय. आणि एवढंच नाही, शशिकला जे काही रस्त्याने त्या मुलाला लागल्यानंतर बोललेली असते ते सगळं काही मंजिरीने रुजिदाला सांगितलेलं असतं. त्या क्षणाला रायाच्या डोक्यात ट्यूब होते, म्हणजे हे सगळं या शशिकला काकीने केलंय. तर हे सगळं त्या गुरुजीला म्हणायला लावून मिस फायरच्या मनात भरवलंय. पण शशिकला काकी, हा राया म्हणजे काय हे तुला माहिती नाही. आता पलटवार करण्याची वेळ झाली. पेटता अंगार, विजेची तार म्हणजे हा राया आहे आणि या रायाचा वार कधी बी खाली जात नाही शशिकला काकी. आता बघच हा राया काय करतो, असे म्हणून आता राया मात्र डोकावून मिस फायरकडे बघत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी रडत असते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजू रडू नको, सगळं काही ठीक होईल, आपण सगळं काही ठीक करू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजिदा पण तुला माझी शपथ आहे, मी आता तुला जे काही सांगितलंय मंदिरात घडलेलं ते तू कुणालाही सांगायचं नाही आहे. ते गुरुजी काय म्हणालेत काय नाही हे तुला कुणालाही सांगायचं नाही आहे. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, पण मंजू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजिदा तुला माझी शपथ आहे, तू असं काही करणार नाही, याबद्दल कुणाशी एक शब्दही बोलणार नाही. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, ठीक आहे. आता मात्र लगेच तडक राया तिकडनं निघालेला असतो. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. त्याच वेळेस झालेला सगळा प्रकार आता रुजिदा राया जीजीला सांगत असतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय करावं या मंजिरीचं, किती वेळा सांगितलं या शशिकलाचं बोलणं डोक्यात घेऊ नको, पण या मंजिरीच्या डोक्यात घुसतच नाही. काय ऐकते ती या शशिकलाचं ना तेच कळत नाही. आता मी या शशिकलाला सोडणार नाही. तेव्हा लगेच आता राया लागतो, थांब जीजी, आपण असं काहीही करू शकत नाही आहे.
तेव्हा जीजी म्हणू लागते, का करू शकत नाही आहे? त्या गुरुजीला हिनेच हे सगळं बोलायला सांगितलं आहे ना, आता मी तिला जाबच विचारते. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं आता असं बोलून काही उपयोग नाही आहे. अगं आपण तिला काही बोलायला गेलो तर ती आपल्याला मंजिरीसमोर खोटं पाडेल आणि त्या गुरुजीलाही ती काहीतरी खोटं नाटं बोलायला लावेल, मग आपला डाव फसणार. त्यापेक्षा आपल्याला डोकं चालून त्या शशिकलाला बरोबर अडकावं लागेल, असा काहीतरी डाव करावा लागेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, पण राया अरे काय करायचं? आता राया लगेच रुजिदा आणि जीजीला आपला प्लॅन सांगू लागतो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, रुजिदा तुला हे सगळं जमेल? तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, जीजी एखादा माणूस जर चूक करत असेल तर त्याला धडा शिकवणं गरजेचंच असतं, त्यासाठी मी हे करायला तयार आहे. तेव्हा लगेच राया आता रुजिदाची पाठ थोपाटतो आणि म्हणू लागतो, रुजिदा सांगितल्याप्रमाणे सगळं काही झालं पाहिजे. आता तिघांनी मिळून प्लॅन केलेला असतो. आता इकडे शशिकला आपल्या रूममध्ये मस्त पाणी पित असते. तेवढ्यात रुजिदा येते, मम्मे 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 असे जोरजोरात आवाज येत असते. आता इकडे शशिकलाच्या नरड्याखाली पाणी जाईन असं झालेलं असतं. काय करावं या पोरीचं? त्याच वेळेस ती जोरदार दिवशी ग्लास खाली आदळते. तेव्हा लगेच रुजिदा रूममध्ये येते आणि मला लागते, मम्मे. आता लगेच शशिकला ओरडतच म्हणू लागते, ए अगं काय मम्मे मम्मे सूर लावलाय, तो सूर आधी बंद करा. अगं सूर बंद कर, माझं डोकं उठलंय. अगं एकदाही बोलून थांबत नाही, एकदा का मम्मे मम्मे सुरू झालं का सुरूच झालं. अगं कशाला ओरडते एवढं? हे बघ मला उगाच कसली कामं सांगू नको हा. हे बघ आज मी ठरवलंय मस्त खदाडायचं आणि मस्त दिवसभर झोपायचं, त्यामुळे मला आराम करायचा आहे, उगाच माझ्या डोक्याला ताण देऊ नको. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मम्मे अगं मी कशाला ताण देऊ? अगं मी देवळात गेले होते दर्शनासाठी, तिकडे मला गुरुजी भेटले, त्यांनी तुझ्यासाठी ही चिठ्ठी दिली म्हणून ती द्यायला आले होते. आता लगेच रुजिदा ती चिठ्ठी इथे शशिकलाच्या हातात देते. आता चिठ्ठी वाचता शशिकला धक्काच बसतो, कारण त्यात गुरुजींनी लिहिलं असतं, शशिकला मॅडम मी जे काम केलंय त्या कामाचे मला अजून दहा हजार पाहिजेत आणि जर तुम्ही नाही दिलेत तर मी जे काम केलंय ना ते सगळं सांगून टाके ना राया आणि मंजिरीला. आता मात्र शशिकलाचं तोंड पडलेलं असतं. त्याच वेळेस रुजिदा तिच्याकडे बघू लागते. आता लगेच शशिकला लागते, ए झालं ना तुझं काम, चिठ्ठी द्यायची होती ना, मग निघ लगेच लगेच निघ. आता लगेच रुजिदा लागते, ठीक आहे जाते मी, असे म्हणून रुजिदा रूम बाहेर जाते. त्याच वेळेस शशिकला लागते, असं आहे तर या गुरुजीला अजून पैसे हवेत, एवढे पैसे देऊन याचं भागलं नाही, अजून लालच लागली काय, आता या गुरुजीकडे बघतेस मंदिरात जाऊन, असे म्हणून शशिकला तडक मंदिराकडे निघालेली असते. त्याच वेळेस रुजिदा येते आणि लागते, मम्मी अगं कुठे चाललीस तू, अगं तुला आज दिवसभर आराम करायचा आहे की, अगं मग कर की आराम. तेव्हा शशिकला लागते, हे बघ माझं एक काम आहे ते मी करून येते. तेव्हा रुजीला लागते, मम्मी अगं जे काही काम असेल ना ते तू मला सांग, मी करते ते काम, तुला आराम करायचा आहे की नाही तू कर आराम.
तेव्हा शशिकला म्हणू लागते, उगाच डोक्याचा भुगा करू नको, मला जायचंय म्हटलं ना लगेच जाणार मी, असे म्हणून शशिकला रूममधनं निघून जाते. त्याच वेळेस रुजिता हसतच म्हणू लागते, मम्मी अगं जा की मग, तुझे गुरुजी वाट बघतायत, असे म्हणून आता रुजिताही हसू लागते. तर आता इकडे शशिकला घरातनं बाहेर निघताच आता जीजी आणि राया दोघेही डोकावून बघत असतात. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, राया आता तुलाही निघावं लागेल. रायाही आता लगेच शशिकलाचा पाठलाग करत तिच्या पाठोपाठ निघालेला असतो. इकडे जोराचा पाऊस चालू असतो. शशिकला आता छत्री घेऊन निघालेली असते. रायाही छत्री घेऊन तिच्या पाठोपाठ तिचा पाठलाग करत असतो. आता मात्र शशिकलाला असं वाटतं की कोणीतरी आपला पाठलाग करतं की काय. ती पटकन पाठीमागे वळणार, तेच राया लगेच एक फोर व्हीलर गाडी असते, त्या गाडी आड लपतो. आता मात्र शशिकलाला पाठीमागे कोणीच दिसत नाही. ती पुन्हा आता तिकडनं चालायला लागते. त्याच वेळेस इकडे घरी आता मंजिरी आपल्या रूममध्ये बसलेली असते. आता सारखं सारखं तिला गुरुजींचं बोलणं, शशिकलाचं बोलणं आठवत असतं. कसं मी ज्याच्यावरती प्रेम करते त्याला मृत्यूयोग लागतो, असं तसं सगळं बोलणं तिला आठवल्यामुळे तिचं मन खूपच दुखावलेलं असतं. असं तिचं डोकं उठलेलं असतं. तिच्या कानात सारखा शशिकला आणि गुरुजींचा आवाज घुमत असतो. मंजिरी पटकन आपले कान बंद करते आणि रडतच म्हणू लागते, गुरुजी आणि शशिकला काकी जे काही बोलतात ते खरं असेल का? याचा अर्थ मी खरंच एवढी अपशकुनी का? मी ज्याच्यावरती प्रेम करते तो माझ्यापासून दूर निघून जातो का? म्हणजे रायाही माझ्यापासून दूर जाईल? नाही नाही, असा विचार आता मंजिरी करत असते. त्याच वेळेस आता इकडे राया शशिकलाचा पाठलाग करत करत तिच्या पाठोपाठच चाललेला असतो. पुन्हा आता शशिकलाला वाटतं की आपल्या पाठीमागे कोणी आलं की काय. आता शशिकला पुन्हा पाठीमागे वळते, राया पुन्हा लपून बसतो. आता इथे असं करत करत आता शशिकला मंदिरात पोचलेली असते. मंदिरात आल्यानंतर गुरुजींची तिथे पूजा चालू असते. त्याच वेळेस आता लगेच गुरुजी उठून उभी राहतात आणि शशिकलाकडे बघू लागतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए गुरुजी, एक काम सांगितलं काय जास्तच उडायला लागला का? तुला कामाचा मोबदला दिला होता की नाही? मग अजून पैसे मागायची हिंमत कशी झाली? तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, काय बोलताय तुम्ही? अहो मी असं काही केलं नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो असं काहीच केलं नाही. आता तेवढ्यात राया लगेच आपला मोबाईल काढतो आणि दोघांचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत असतो. तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, हो तुम्ही काय म्हणताय मला खरंच काही कळत नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, उगाच वेड पांघरून पेडगावला जाऊ नको. हे बघ, तुला तुझ्या कामाचा मोबदला मिळालाय. मी जे सांगितलं होतं ते काम तू केलं आणि त्याचे पैसे मी दिलेत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे मला ब्लॅकमेल करणं बंद कर, नाहीतर माझं नाव काय तुला माहिती नाही शशिकला. माझ्याशी पंगा जर घेतला ना तुझी वाट लावून टाकेल, लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, ओ पण तुम्ही काय बोलताय मला खरंच काही कळत नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मग ही चिठ्ठी कशाला पाठवली? तुला अजून पैसे हवेत ना? गुरुजी आता ती चिठ्ठी हातात घेतात आणि बघतात तर ती गुरुजींनी चिठ्ठी लिहिलेलीच नसते. तेव्हा गुरुजी शशिकलाला म्हणू लागतात, अहो मॅडम तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, ही चिठ्ठी मी तुम्हाला पाठवलीच नाहीये. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, काय खरंच नाही पाठवली ही चिठ्ठी तुम्ही? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते ठीक आहे बरं द्या इकडे ती चिठ्ठी, नाही पाठवली ना मग तुमचं काम तुम्ही करून घ्या. आता गुरुजी पुन्हा पूजेला बसतात. आता मात्र शशिकला विचार करू लागते आणि तिकडनं घरी निघालेली असते. तर आता राया इथे शशिकलाकडे बघतच मनाशीच म्हणू लागतो, शशिकला काकी चोर किती सतर्क असला ना तरी चोर एखादा पुरावा पाठीमागे सोडतोच आणि आता बघ तुझी ही चूक तुला किती महागात पडते ते, असे म्हणून रायाही आता तडक घरी निघालेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे जीजी राया आता मंजिरीला ओढतच शशिकला समोर घेऊन येतात, कारण आता मंजिरी समोर शशिकलाचा आणि त्या गुरुजीचा पर्दाफाश करायचा असतो ना. तेव्हा लगेच रायाला लागते शशिकला काकू तू मिसफायरच्या मनात जे काही भरवलंय ना त्यामुळे मिसफायरचं मन खूप दुखावलंय हा. तू हे सगळं वागून ना खूप मोठी चूक केली, म्हणून मी आता तुझी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली, तुझा पुरावाही माझ्याकडे आहे, त्यामुळे हा बघ हा एफ आय आर, आता तुला अटक होणार, असे म्हणून ते पेपर आता लगेच शशिकला रायाच्या हातनं हिसकावून घेते आणि तिथेच देवा पेटवलेला असतो, त्या दिव्याला लगेच ते पेपर लावते. आता ते पेपर जळून खाक झालेले असतात. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते राया हे घे तुझे एफ आय आरचे पेपर, धुळीस मिळाले, राख रांगोळी झाली त्याची, आता तू माझं काही वाकडं करू शकत नाही. त्याच वेळेस आता राया लगेच आपली स्टाईल वापरतो आणि अशी खुर्ची गरागर बिंगवतच आता शशिकला समोर बसतो आणि लागतो, शशिकला काकू फसलीस ना तू, ते तुझे एफ आय आरचे पेपर नव्हतेच, ते तर तुझं हे घर आहे ना, या घराच्या पॉवर ऑफ पॅटर्नीचे पेपर होते, जे रश रजिस्टर करणं तुला अजूनपर्यंत जमलं नाही आणि ते जाणून बुजून तू केलं नाही, त्यामुळे शशिकला काकी तुझा पत्ता कट झाला, आता हे घर तुझं राहिलंच नाही. आता मात्र शशिकलाला धक्काच बसतो. आता राया जीजी मिळून कसे आता शशिकलाची जिरवणार आणि मंजिरीचं प्रेम पुन्हा कसं रायाला मिळणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहायला.